रामकृष्ण हरी. मी SAINATH GOLE. गेले आठ वर्ष ओम साई फळ सेवा केंद्र या नावाने आज मुंबई ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यातनी मी आंब्याचा व्यवसाय दरवर्षी करत राहतो. गेले आठ वर्ष आंब्याचा व्यवसाय करत असतो. आज मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा लोकांना सगळ्यांना एक आंब्याचे वैशिष्ट्य दाखवून द्यायचं आहे की काही लोक म्हणतात की आम्हाला चारशे रुपयांना आंबा भेटतोय, काही लोक बोलतात आम्हाला पाचशेने भेटतोय. आज मी सातशे ते आठशे रुपयांना आंबा विकतो. मार्केटमध्ये बरेच जण आंबा हा क्वालिटी वेगवेगळ्या प्रकारे विकला जातो. प्रत्येकाची क्वालिटी वेगळी असते, चव वेगळी असते, आंबा दिसायलाही वेगळा असतो. आज मी तुम्हाला आंबा कसा असतो, काय असतो आणि कुठल्या कुठल्या पद्धती असतात. काही जण म्हणतात नाही नाही हा देवगडचे, हा रत्नागिरीचे, पण त्या देवगडच्या रत्नागिरीच्या नावाखाली कोण मद्रास विकतं, कोण केरळ आंबा विकतं, कुठल्याही प्रकारे आंबा विकला जातो. त्यामुळे तुम्हाला ती रेंज स्वस्त पडते. आज आम्ही दरवर्षी आम्ही गावावरून म्हणजे देवगड पाळेकरवाडीतून आम्ही आंबा उचलतो. दरवर्षीप्रमाणे आंबा उचलतो, प्रत्येक ग्राहकांपर्यंत पोहोचवतो. नैसर्गिक पद्धतीने आम्ही आंबा पिकवला जातो. भात्याण्याच्या पेंडामध्ये आंबा पिकवला जातो. नैसर्गिक पिकवल्यामुळे तुम्हालाही खायासाठी गोडवा हा आंबा भेटतो. काही मार्केट ठिकाणी त्या आंब्यावर केमिकलचा वापर करतात, काही जण पुडीचा वापर करतात. ह्यांमुळं आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच प्रकारे कॅन्सरचं प्रमाण वाढत आलेलं आहे. कुणाला वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात, पण खरं म्हणजे हे आजार बघण्याचा उद्देश गेला तर खरं तर हा आजार केमिकलच्या माध्यमातून हा आजार प्रत्येकाला उद्भवला जातो. त्यासाठी मी दरवर्षीप्रमाणे नैसर्गिक पद्धतीमध्ये हा आंबा पिकवतो. तुम्हाला आज क्वालिटी दाखवतो कुठल्या कुठल्या पद्धतीचे आहेत. आता हा जो आंबा आहे तो हा आंबा देवगड आहे. आता ह्या आंब्याचं वैशिष्ट्य सांगतो. हा आहे तो रत्नागिरी, हा केरळा, ह्याला मद्रासही म्हणतात. आता हा जो आंबा आहे देवगड, तो हा देवगड दिसायला असा गोल असतो पूर्ण, पण खायला तुम्हाला कापूनही दाखवतो. दुसरा आंबा आहे रत्नागिरी. हा रत्नागिरी लांबीला असतो, त्याची साल फक्त पातळ असते. आणि केरळा मद्रास त्यांच्या प्रकारे वरती पूर्ण लाल देठाना असतो, आंबा साईजला छोटा असतो, पण चवीला एवढा काही खास लागत नाही. आता हा जो आंबा आहे हा आहे देवगड. आता अजून हा कच्चाच आहे पूर्ण, जोपर्यंत आंबा पिवळा होत नाही तोपर्यंत तो आंबा खायचा नाही. आता ह्याची साल ह्याची साल पूर्णपणे जाड असते, पण हा आंबा खाल्ल्यानंतर ह्याचा पूर्ण जो गाभा असतो एकदम मऊ, तोंडात गेल्या गेल्या विरघळतो. हा आंबा आहे देवगड. आता हा आहे तो रत्नागिरी.
ह्याची साल पूर्णपणे पातळ असते. गाभाही ह्याचा एकदम तोंडात गेल्या गेल्या पूर्ण गोड पद्धतीने आंबा हा लागला जातो. पूर्ण साल पातळ आणि गाभाही एकदम पातळ. हा रत्नागिरी आणि केरळ आणि मद्रास ह्याची चवही लागत नाही आणि टेस्टही लागत नाही. त्यामुळे लोक विचारतात की नक्की आंबा कोणता आहे, काय दिलायस, ही चव लागत नाही, काय नाही. ह्याची सालही जाड, त्याचा गाभाही जाड आणि चवीलाही लागत नाही. हे तीन प्रकारचे आंबे आज मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आंबे उपलब्ध आहेत. त्यामध्ये आपण कोणत्या पद्धतीने आंबा घ्यायचा, कशा पद्धतीने पिकवून घ्यायचा याची काळजी आणि दक्षता गेले मी आठ वर्ष घेत आहे. नक्कीच आवर्जून तुम्ही मला प्रतिसाद देत आहात आणि देत राहाल ही अपेक्षा बाळगतो. रामकृष्ण हरी.